तर आमच्या रामफळाच्या झाडाचे बघा किती रामफळं निघले. तर काही कच्चे आहेत, काही हे बघा, हे नाही, थोडंसं पिकलंय हे बघा. आणि फर्स्ट टाइम निघले एवढे, नाहीतर एवढे अजून हे पहिल्यांदाच मी एवढे काढले. म्हणजे मागच्या वर्षी पण निघले होते, पण यावेळेस जास्त निघले. तर बघा छान निघलेले आहेत. या रामफळं खायला. काही लय बारीक आहे ना, काही हिरवे का हो? हे लय मोठे लगेच पिकत्या पण 1-2 दिवसामध्ये. सीताफळासारखं नाही कवर पण हे होतं, पण लगेच पिकत आहे ना हे.
बाई सुनबाई या खायला, आम्ही रामफळ काढतो खायला.
कोण या खायला?
लेकबाई सुनबाई या खायला.
लेकबाई सुनबाई, आत्या म्हणत्या लेकबाई सुनबाई या रामफळ खायला. <laughs> तर मी सकाळी सकाळी बसले, पेपरचे पॅटर्न काढतीये. पहा सगळा पसारा पसारा पडलाय साईडला. हे गिर तिकडं सरकून चला आता. तर पेपरच्या पॅटर्न बरोबर ही एक स्केल देणार आहे मी, म्हणजे मी त्या पट्टीचंच ह्याच्यावरती काढून घेतलं, याने तुम्हाला आकार वगैरे छान देता येईल मस्त गोल आकार, ज्यांना शेप जमत नाही. आता ज्या मैत्रिणींचे कॉल आले त्याच्यावरून असं लक्षात आलं की बऱ्याच मैत्रिणींना आकार जमत नाही, मोंढ्याचा आकार, गळ्याचा आकार, तर त्यासाठी ही तुम्ही याचा वापर करून छान असे आकार देऊ शकता. हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता बघा सर्वांना गुड मॉर्निंग. किती वाजलेत? 10. <laughs> कारण की अजून आंघोळ वगैरे काहीच झालेली नाहीये, कारण की उठले तसे आज जे आहे मी 5:30 वाजताची उठलेली, कारण की आपल्याला ब्लाऊजचे पॅटर्न द्यायचे होते एका ताईचे. आणि तर हे पॅटर्न आहे ना आपले भरपूर लांब जाणारे, हे पॅटर्न आहे ना कर्नाटकमध्ये जाणार आहेत. आणि फर्स्ट हे पॅटर्न आपले कर्नाटकमध्ये जाणार आहे. तर त्यांचे सेट तयार झालेले आहेत आणि दाखवते मी. तर पाहू शकता हे कटोरीचा सेट आहे आणि त्याच्यानंतर हा 4 टक्सचा सेट आहे. तर हा 28 छातीपासून 44 छातीपर्यंत बनवलेला सेट आहे हा संपूर्ण. त्याचबरोबर हा 6 पॅटर्न आहे याच्यामध्ये, 28 छातीपासून तर 38 छातीपर्यंत असे 6 पॅटर्न त्यांनी घेतलेले आहेत. तर हे आपले जाणार आहेत. तर मी ही एक स्केल पण दिलेली आहे ह्या मापाचं, जेणेकरून बऱ्याच मैत्रिणींना जो मोंढ्याचा आकार वगैरे असतो किंवा गळा असतो तो जमत नाही, तर त्यासाठी मी हे पण त्याच्यावरती दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे जसा पाहिजे त्याचा आकार हे घेऊ शकतात त्या ताई. तर हे दोन सेट तयार झालेले आहेत. आता हे मला पोहोच करायचे. तर मग चला.
तर पहा, हे शिवलेले दोन ब्लाऊज आहेत, त्याच्यापैकी हा एक आहे आणि तुम्ही बाजूला पसारा पाहू शकता. सगळीकडे नुसते चिंदकं चिंदकं झालेले आहेत. ब्लाऊज शिवायचं म्हटलं की सगळे चिंदकं चिंदकं होऊन जातात. ही पफची बाही आहे, इतकी सुंदर बसलेला आहे हा ब्लाऊज आणि ही पफची बाही तर अप्रतिम दिसत होती, इतकी छान दिसत होती. आणि हा आहे ना मटक्याचा आकार घेतलेला आहे. नेट ट्रान्सपरंट ब्लाऊज आहे हा. पाठीवरती बसल्यावरती बरोबर हा ब्लाऊज जो आहे ना बरोबर याचा शेप वगैरे दिसणार आहे मटका गळ्याचा. अजून याला नॉट वगैरे टाकायचे आहे आणि ट्रान्सपरंट आहे, ऑर्गनाईज साडी आहे ही, तुम्ही पाहू शकता. आणि बरोबर ह्याची डिझाईन वगैरे पण छान दिसणार आहे. तर हा आपला दुसरा ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने हा आपला प्रिन्स कट ब्लाऊज होता. बाही डिझाईन होती आणि बॅक साईडलाही डिझाईन होती आणि प्रिन्स कट होता. तर ह्या ब्लाऊजचाही पफ वगैरे इतका छान आलेला आहे आणि एकदम मस्त ब्लाऊज हा सुद्धा बसलेला आहे. तर अशा पद्धतीने हा स्टिच केलेला आहे. हा फ्रंट पार्ट आहे आपला आणि हा आपला बॅक साईड पार्ट आहे. तर पॅचवर्क डिझाईन आहे. तुम्ही बऱ्याच जणींनी बघितला पण असेल व्हिडिओ जो मी निर्मला फॅशन मराठी चॅनलवर टाकलेला आहे आणि ज्यांनी नसेल बघितला त्यांनी नक्की जाऊन बघा. तर चला मी व्हिडिओ संपवते. डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि लाईक करायला विसरू नका.